हाय, नमस्कार सर्वांना. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर संध्याकाळचं टायमिंग आहे, 5 वाजेचं टायमिंग आहे. तर आज जरा स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केलेली होती, कारण संध्याकाळी ना आज गुरुवार असल्यामुळे मग मला ना भाजी वगैरे आणायला जायचं होतं. गुरुवारी आमच्या इथं गुरुवारचा बाजार भरतो, तर मग तिथे भाज्या वगैरे बऱ्याच प्रमाणामध्ये म्हणजे व्यवस्थित भावात आपल्याला मिळतात तिथं. आणि इतर वेळी गेलो ना तर त्यावेळेला पण मिळतात, पण थोड्या रेट जरा जास्त असतो. तर त्यामुळे मग मी आठवड्याच्या भाज्या ज्या असतात त्या गुरुवार मार्केटला जाऊन घेऊन येते किंवा कधी कधी स्टेशनला जाते सकाळ सकाळी, ज्या वेळेला म्हणजे जसं वेळ मिळेल तसं. यांना जर वेळ असला तर मग कल्याण मार्केटला अजून पण आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये व्यवस्थित अशा भाज्या आणि फ्रेश सकाळ सकाळी चांगल्या भाज्या मिळून जातात. तर कधी कधी सकाळी जाऊन मग तिकडून घेऊन येते भाज्या, नाहीतर मग इथून आणते गुरुवारी. आणि कधीतरी जर इमर्जन्सी लागलं तर मग इकडनं आणते. तर मग मला बाहेर जायचं होतं, तर त्यासाठी मग कैरीचं पण बनवायचं होतं. म्हटलं कैऱ्या वगैरे त्याआधी शिजवायला ठेवून देते, म्हणजे आल्यानंतर. आणि गूळ वगैरे चिरून घेतला, त्याचं पाणी करायला ठेवून देते, म्हणजे तोपर्यंत गूळ जो आहे तो पाण्यात छान विरघळून जाईल. कैऱ्या वगैरे शिजून झाल्यानंतर मग मी मार्केटला गेली भाजी आणण्यासाठी आणि तिकडनं आल्यानंतर मग भाजीपाला वगैरे जो आहे तो घेऊन आलेली होती. आता बऱ्या प्रमाणात जरा भाज्यांचे रेट जास्त झालेले आहेत असं वाटतं मला. तर मग मी फळभाज्या सगळ्या आणलेल्या होत्या, पालेभाज्या तर नव्हत्याच आणि पावसामुळे एवढ्या काही व्यवस्थित भेटत नाही. ज्या वेळेस बनवायच्या असल्या तर एखाद्या वेळेस कुठून येता येता रस्त्याने जर दिसलं तर मग त्या टायमिंगला जे आहे ते घेऊन येते. तर आता मग काही आणले नव्हते, म्हटलं जे आहेत त्या भाज्या सगळ्या होईपर्यंत काही पालेभाज्या वगैरे काही आणि एवढ्या छान नव्हत्या, फ्रेश काही दिसत पण नव्हत्या, म्हणून नाही आणल्या खरं तर. नाहीतर मेथी वगैरे किंवा कांद्याची पात वगैरे अशा आणते. आणि जास्त करून पालेभाज्या एकदाच सगळ्या नाही आणत, कारण एखादी आणली तर मग ती लगेचच बनवावी लागते, त्या ठेवायला तर त्या चालत नाही. तर म्हटलं आता ज्या भाज्या आणलेल्या आहेत त्या अगोदर सगळ्या स्वच्छ करून घेते. तर मिरच्या वगैरे ज्या मोठ्या त्या ठेचा वगैरे बनवण्यासाठी आणल्या होत्या आणि मला मिरच्यांची भाजी ते पण बनवायची होती. तर मिरच्यांची देठं जी होती ती काढून घेतली सगळी अगोदर, कारण देठं वगैरे काढून घेतली आणि व्यवस्थित मग धुवून वगैरे ठेवल्या फ्रीजमध्ये. तर मग त्या जास्त दिवस टिकतात आणि देठं जर तशीच्या तशी त्याच्यात ठेवली तर मग त्या भाज्या लवकर खराब, म्हणजे मिरच्या ज्या आहेत त्या लवकर खराब होतात. तर त्यासाठी मग मिरच्या वगैरे सर्वात अगोदर धुवून घेतल्या आणि तोडली आणलेली होती मी आणि भेंडी आणलेली होती. तर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या अगोदर म्हटलं आता सगळ्या इथं मी टोपलीमध्ये पाणी घेतलेलं होतं आणि ते सिंकमध्येच ठेवलेलं होतं, ते खोल असल्यामुळे इथं दिसत नाही आहे. तर सगळ्या भाज्या ज्या होत्या त्या पाण्याने स्वच्छ चांगल्या धुवून घेतल्या. आता म्हटलं ह्या भाज्या ज्या आहेत त्या स्वयंपाकाला लागायच्या अगोदर सगळ्या इकडे एका साईडला दुसऱ्या किचनच्या जो ओटा आहे त्याच्यावरती जो छोटा टावेल आहे तो टाकून घेतला आणि सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या इथं नितरवण्यासाठी मी ठेवून दिलेल्या होत्या. म्हटलं स्वयंपाक वगैरे होईपर्यंत भाज्या वगैरे ज्या आहेत त्या छान नितरून जातील आणि मग त्या आपल्याला लगेचच डब्यांमध्ये भरून ठेवता येतील. तर त्यासाठी इथं अगोदर ते भाज्यांचं काम जे आहे ते करून घेतलं, कारण स्वयंपाकानंतर म्हटलं परत रात्रभर मग त्या तशाच ठेवाव्या लागतात आणि रात्रीच्या टायमिंगला कसं परत जेवण वगैरे झाल्यानंतर धुवायचा पण म्हटलं कंटाळा होईल किंवा राहून जातील मग त्या तशाच. तर आल्या आल्याच मग मी सगळ्या ज्या भाज्या होत्या त्या व्यवस्थित नीट वगैरे करून धुवून घेऊन सगळ्या इथं ठेवून दिलेल्या होत्या. आधीच्या थोड्याफार भाज्या फ्रीजमध्ये शिल्लक होत्या. गवतीच्या जी आहे ती अगोदर आणून ठेवलेली होती, तर ती कट करून डब्यामध्ये भरून आता मस्त ठेवून देते.
भाज्या वगैरे आता धुवून झालेल्या आहेत ताईंनो. आता स्वयंपाकाला सुरुवात, कारण उशीर होऊन गेलेला आहे जेवण बनवण्यासाठी. मग अशी जे कैऱ्या होत्या त्या लावून गेलेली होती. पण करायचं आहे, म्हणजे आमरस म्हणतो आम्ही त्यांना. आता कैऱ्या शिजल्या आहेत की नाही शिजल्या आहेत. गुळाचं जे पाणी आहे ते ठेवून गेलेली होती मी गुळ वितळण्यासाठी. आता बघू, स्वयंपाक करते आता पटापट पटकन, उशीर झालेला आहे आधीच खूप. साल वगैरे काढून नव्हते टाकलेल्या, अशाच शिजण्यासाठी टाकून दिलेल्या होत्या. मागच्या वेळेस जी रेसिपी दाखवली होती त्याच्यामध्ये मी त्यांची साल वगैरे काढून घेतलेली होती. म्हटले ह्या वेळेस आता डायरेक्ट टाकते. छान शिजलेले आहेत. आता मस्त आतला गर जो आहे तो काढून घेते अगोदर.
तर आता कैऱ्यांचा आतला जो गर आहे तो काढून घेते आणि जी चाळण आहे त्याच्याने व्यवस्थित असा चाळून घेते, कारण एकसारखं मग जे पण आहे आपला जो आमरस म्हणतो तो व्यवस्थित होईल असा एकसारखा म्हणून. तसाच जर टाकला तर मग गाठी गाठी राहतात. जर चाळणीने अशा पद्धतीने आता त्याला सगळा गर जो आहे तो काढून घेत आहे इथे. आता शेवटची वेळेसच बनवायचा होता, कारण आता कैऱ्या वगैरे काही आणून होणार नाही. कैऱ्यांचा सीझन जे आहे ते संपलेलं होतं. तर म्हटलं चला आता एक वेळा कैऱ्या आणलेल्याच आहे, तर मग दोन कैऱ्यांचा जो आहे तो आमरस यांना बनवून देते. तर त्यासाठी आता इथे बनवून झालेला आहे आमरस आणि गुळाचं जे पाणी होतं ते चाळणीमध्ये असं चाळून घेतलं, कारण गुळामध्ये एखाद्या वेळेस खडे वगैरे असतात, निघतात बारीक, तर त्याच्यामुळे चाळून घेतलेला बरा.
आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि रवीने जे आहे ते व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. प्यायला मुलींना खूप आवडतो. म्हटलं चला एकदा बनवून घेते. यावेळेस बर्फ वगैरे काहीच टाकलेलं नव्हतं, कारण वातावरण जरा थंड आहे, तर मग फ्रीजमध्ये पण ठेवला नाही, तसाच वरती ठेवलेला होता. तर आमरस वगैरे तयार झालेला होता. आणि आमच्या इकडे काय करतात, आमरससोबत येत ना शेवाळ्या खातात, तर त्यासाठी आता शेवाळ्या वगैरे बनवायच्या होत्या. थोड्याशा मला काकूंनी दिलेल्या होत्या, तर जास्त नव्हत्या, थोड्याच होत्या. मग त्यासाठी पाणी वगैरे इथं मी कढईमध्ये उकळायला ठेवलेलं होतं, थोडंसं त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि ज्या शेवाळ्या होत्या पाण्याला उकळी आली की त्याच्यात शेवाळ्या घातलेल्या आहेत आणि 2-1 मिनटं त्या चांगल्या शिजवून घ्यायच्या. नंतर मग गॅस बंद केला आणि चाळणीमध्ये त्या शेवाळ्या ज्या होत्या त्या नितरायला ठेवून दिलेल्या आहेत, म्हणजे त्याच्यातलं पाणी जे आहे ते नितरून जाईल. तर अशा पद्धतीने आमरस आणि शेवाळ्या आमच्या खानदेशामध्ये खाल्ले जातात. तर त्या तुम्हाला आता इथे दाखवलेल्या आहेत मी. आणि त्याच्यासोबत मला म्हटलं आता नुसते आमरस आणि शेवाळ्या गोड गोड होऊन जाईल आणि कमीच होत्या त्या थोड्या, तर त्याच्यामुळे म्हटलं आता याच्यासोबत काहीतरी लागेल आपल्याला. तर मग मिरच्या ज्या आहेत त्या आणलेल्याच होत्या. म्हटलं चला आता ठेचा बनवू मस्तपैकी, थोडंसं तिखट त्याच्यासोबत आणि कळण्याची भाकर. कळण्याची भाकर माहीत नसेल तर त्याचं जे प्रीमिक्स आहे म्हणजे पीठ आहे ते मी तुम्हाला दाखवेल एखाद्या वेळेस, तुमच्याकडे जर बनवत नसतील तर. तर ज्वारीमध्ये जे आहे ना उडीद टाकतात आणि ते दळून आणतात, त्याच्यामध्ये मीठ पण टाकतात, पण याच्यात टाकलेलं नव्हतं. हे गावावरून माझ्या मम्मीने मला दळून दिलेलं होतं पीठ, तर त्याच्यात मी मीठ घातलेलं आहे. आणि आता ते कणिक जी आहे ती मळून ठेवली, थोडी चिकट असते ती. आणि एका साईडला जे आहे ते मिरच्या माझ्या भाजून घेतलेल्या होत्या आणि थोडा लसूण घातलेला होता त्याच्यामध्ये. आता याच्यात चवीनुसार मीठ घालून जो ठेचा आहे तो आपला इथं आता कुटून घेणार आहे. कळण्याची भाकर आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे आमच्याकडची खानदेशातली स्पेशल डिश आहे, खूप छान लागते. जर तुम्ही करत नसाल तर एकदा. तर मग हा ठेचा जो आहे तो इथे कुटून घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही घालू शकतात, मला आवडत नाही त्याच्यात कोथिंबीर घातलेली म्हणून मी घातलेली नाही आहे. तर तसाच ठेवलेला आहे फक्त मीठ आणि लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून. तर आता आमरस पण झालेला होता, शेवाळ्या झालेल्या होत्या, ठेचा झालेला होता. आता भाकरी करायच्या तेवढ्या राहिलेल्या होत्या. म्हटलं चला आता पटापट भाकरी ज्या आहेत त्या बनवून घेते. तर हे जे पीठ आहे ना कळण्याचं ते जरा चिकट होतं, तर त्याच्यामुळे ती भाकर जी आहे ती जरा करताना म्हणजे पिठाचा जो गोळा आहे तो मळतानाच थोडा हे होतो आणि भाकर एकदाची थापली की मग ती व्यवस्थित होते, म्हणजे मुडत वगैरे नाही ती भाकर, कारण उडीद त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे ती जी भाकर आहे ती असा चिकटपणा तिला असतो. तर असं इथं भाकर जी होती ती माझी थापून झालेली होती. आता पाणी वगैरे फिरवून घेते तिला आणि आता ज्या बाकीच्या आहेत दोन बनतील अजून भाकरी त्या करून घेते. तर कळण्याच्या सोबत आहे ना आमच्या इकडे ओली मिरची पण करतात, म्हणजे लाल तिखट जे आहे ना त्याच्यात लसूण वगैरे कुटून किंवा थोडंसं चिंच घालून ती चटणी बनवतात, त्याच्यात थोडं पाणी घालून.
ती पण खूप छान लागते आणि ठेचा पण छान लागतो. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जे बनवायचं असेल ते बनवू शकतात.
तर असो आजचा हा असा कळण्याची भाकर आणि ठेचा हा खानदेशी बेत होता. अधूनमधून रात्रीच्या वेळेला मस्त असा छान हा बेत आहे. खूप चवीला एकदम अप्रतिम लागते ही भाकर. दुधामध्ये चुरून पण आपण ही भाकर खाऊ शकतो. तर असो आजचा हा असा बेत होता रात्रीच्या जेवणामध्ये. तर सगळा स्वयंपाक जो होता तो इथं माझा असा तयार झालेला होता. आता मस्त सगळ्यांचे ताटं वगैरे करून घेते, जेवण वाढून घेते. तर कळण्याची भाकर, ठेचा, त्यासोबतच पापड, लोणचं खूप छान लागतो. याच्यासोबत कांदा मी अशासाठी नाही घेतला की आमरस आणि शेवाळ्या बनवलेल्या होत्या, मग त्याच्यासोबत कांदा वगैरे हे कॉम्बिनेशन जरा चुकेल म्हणून. तर ठेच्यावरती वरून तेल टाकून घ्यायचं आणि मस्त असा खानदेशी बेत आज आपला इथं तयार झालेला आहे. आता जेवण वगैरे सगळ्यांचं करून झाल्यानंतर मग आपलं जे सर्वात महत्त्वाचं आणि आवडीचं जे काम आहे ते म्हणजे किचन स्वच्छ करून घेणं. तर ते आता मी इथे करून घेते. तर चला, रात्रीच्या वेळेस मी भांडे वगैरे स्वच्छ झाल्यानंतर किचन फक्त पुसून घेत असते, रात्री धुवत नाही. तर चला आता सगळं किचन वगैरे स्वच्छ करून भांडे वगैरे धुवून घेते. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच नवनवीन येणारे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.